नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण.
ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 ड मधून अपक्ष उमेदवार अमित दीपकराव घुगे यांनी निवडणूक रिंगणात सक्रिय सहभाग घेतला असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. घरोघरी जाऊन तसेच परिसरातील नागरिकांशी थेट संवाद साधत अमित घुगे आपली भूमिका आणि विकासाचा अजेंडा मांडत आहेत. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य सुविधा, शिक्षण आणि मूलभूत प्रश्नांवर ठोस काम करण्याचे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिले आहे. प्रचारादरम्यान नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत आपले प्रश्न मांडले, तर अनेकांनी स्थानिक उमेदवार हवा अशी भावना व्यक्त केली. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारा, सहज उपलब्ध आणि संवेदनशील प्रतिनिधी म्हणून अमित घुगे यांच्याकडे पाहिले जात असल्याचे चित्र दिसून येत आहे. जनतेशी थेट नातं जोडणारी प्रचारशैली, स्पष्ट भूमिका आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे प्रभाग क्रमांक 1 ड मध्ये अपक्ष उमेदवार अमित दीपकराव घुगे यांच्या प्रचाराला वाढता पाठिंबा मिळत असल्याचे दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, चेतन शेजवासह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.
प्रभाग क्रमांक 1 मधील जो ड गट आहे, सर्वसाधारण गट, या गटात मी अपक्ष उमेदवारी करतोय. माझा अनुक्रमांक 5 आहे आणि निशाणी कपाट आहे. ही निवडणूक मी लोक आग्रहास्तव लढतो आहे. मला उमेदवारी न दिल्यामुळं, जनभावनेचा अनादर झाल्यामुळं मला ही निवडणूक लढणं गरजेचं आहे. जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि 16 तारखेला माझा विजय निश्चित आहे.
युगे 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 युगे.
अमित घुगे.